परोपकार संस्थामार्फत एक लाख वडापाव वाटप. परोपकार साहित्यिक सामाजिक एवं सांस्कृतिक संस्थान भिवंडी क्षत्रिय समितीच्या वतीने एक लाख वडापाव विसर्जनासाठी जाणाऱ्या मिरवणुकीतील गणेश भक्तांना वाटप केलं. भिवंडी शहरातील परोपकार साहित्यिक सामाजिक सांस्कृतिक संस्थांच्या वतीने गणेशोत्सव विसर्जन मिरवणुकीतील गणेश भक्तांसाठी एक लाख वडापाव वाटपाचा कार्यक्रम शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे करण्यात आला. या प्रसंगी मनपा आयुक्त अजय वैद्य यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. संस्थांचे सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. मिरवणुकीतील सर्व भक्तांना वडापाव वाटप केले.
आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
मी सर्वात पहिले जेवढे आपले गणेश भक्त आहे, गणेश भक्तांना मी आज अनंत चतुर्थीची हार्दिक शुभेच्छा देतो आणि असा बोलतो की गणपती बाप्पा या वर्षी तुम्ही जसे आले तसेच पुढच्या वर्षी पण लवकर या. आणि आमची जी संस्था आहे परोपकार संस्था, हे गेल्या वीस वर्षापासून हे वडेपावचा कार्यक्रम इथे करते आहे. एक लाख वडेपाव वितरण आम्ही दरवर्षी करतो.
एक लाख वड़ा पाव बांटने का यहाँ भिवंडी का टारगेट है और थाना के अंदर भी एक से सवा लाख है और मुंबई चौपाटी में कम से कम दो से तीन लाख का प्रोग्राम है। और ये परोपकार संस्था पिछले अट्ठाईस सालों से कर रही है और भिवंडी में ये बारहवां साल है।